आपण सगळेच आयुष्य जगतो, पण खरं आयुष्य म्हणजे काय याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण कधी थांबलो आहे का? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत How to Live Your Life by Ruskin Bond यांच्या पुस्तकांचा मराठीत सारांश. हे पुस्तक आपल्याला बऱ्याच काही मौल्यवान गोष्टी शिकवतं, ज्या गोष्टींची किंमत आपण दैनंदिन धकाधकीच्या जीवनात विसरत चाललोय. हे पुस्तक म्हणजे आयुष्य जगण्याचा नकाशा आहे. मोठ्या मोठ्या गोष्टीच नाही, तर छोट्या, साध्या आणि मनाला भिडणाऱ्या क्षणांचा, असे क्षण जे खरंच आपलं आयुष्य समृद्ध करतात. जर तुम्हालाही वाटत असेल की आयुष्य थोडं शांत, अर्थपूर्ण आणि स्वच्छ व्हावं, तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. पुस्तकात लेखकांनी 7 गोल्डन रूल सांगितले आहे. त्यातला पहिला गोल्डन रूल म्हणजे साधं जीवन जगा, सिंपल लिव्हिंग. Ruskin Bond यांचं जीवन आणि लेखन यामध्ये साधेपणाचे एक वेगळंच सौंदर्य आहे. ते सांगतात की खरं सुख हे महागड्या वस्तूंमध्ये, आलिशान गाड्यांमध्ये किंवा मोठ्या शहरातील झगमगाटात नाही आहे, तर ते साध्या, शांत आणि मनापासून जगण्यात आहे. आपला समज असा झाला आहे की आपण सतत जास्त मिळवण्याच्या मागे लागलो आहे. मोठं घर, महागडे फोन, लक्झरी ट्रॅव्हल्स, पण यामुळे आपल्या मनातला खराखुरा आनंद कुठेतरी हरवून गेला आहे. लेखक सांगतात की साधं राहणं म्हणजे स्वतःला वंचित ठेवणं नाही, तर अनावश्यक गोष्टीमधून बाहेर पडणं आणि फक्त त्या गोष्टी जपणं ज्या खरंच आपल्याला आनंद देतात. जसं की एक कप चहाबरोबर एखादं पुस्तक, संध्याकाळी गच्चीत बसून थंड हवेचा अनुभव घेणे किंवा आपल्या प्रिय व्यक्तींबरोबर वेळ घालवणे. लेखकांची जीवनशैली एक उत्तम उदाहरण आहे. ते मोठ्या शहरात न राहता मसुरीसारख्या शांत डोंगराळ भागात राहतात. तिथे ते निसर्गाच्या सानिध्यात राहून साधं, शांत आणि आनंदीदायी जीवन जगतात. त्यांच्या आयुष्यात झगमगाट नाही, पण समाधान आहे. आता एक प्रत्यक्षातलं उदाहरण बघूया, म्हणजे आपल्या आजी आजोबांचं आयुष्य. आपण सगळ्यांनी अनुभवलेलं एक सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या गावात राहणाऱ्या आजी आजोबांचं जीवन. त्यांचं घर छोटं असतं, मोबाईल किंवा इंटरनेटच्या गरजा नाही आहेत त्यांच्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांती असते. ते दररोज वेळेवर उठतात, पूजा करतात, बागेत जातात, घरातली कामं करतात आणि संध्याकाळी अंगणात बसून चहा घेतात.
त्यांना महागड्या गोष्टींची गरजच वाटत नाही, कारण त्यांनी साधेपणात समाधान मानलं आहे. लेखक सांगतात की जगातली सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे अंतःकरणातलं समाधान. जर तुम्ही साधेपणा स्वीकाराल तर तुम्हाला आयुष्यात फक्त मिळवणं नव्हे तर अनुभवणं शिकता येईल आणि तेच खऱ्या अर्थाने जीवन जगणं आहे. आता बघूया दुसरा गोल्डन रूल म्हणजे निसर्गाशी मैत्री करा, कनेक्ट विथ नेचर. लेखक हे नुसते निसर्गप्रेमी लेखक नाहीत, तर निसर्ग हे त्यांच्या लेखनाचं आणि जीवनाचं केंद्रबिंदू आहे. ते मसुरीच्या डोंगरात राहतात, जिथे झाडं, पक्षी, वाऱ्यांचा आवाज आणि शांततेचा सहवास मुळे त्यांचा दिवस सुंदर बनतो. ते सांगतात की निसर्ग म्हणजे आपल्या आत्म्याचा खरा मित्र आहे. आपण जितके निसर्गाच्या जवळ राहू तितकं आपलं मन शांत, स्थिर आणि आनंदी राहील. निसर्गाचा आपल्या मनावर होणारा परिणाम. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात माणसाने आपली नाळ निसर्गाशी तोडून टाकली आहे. आपण सतत मोबाईल, स्क्रीन, ट्रॅफिक आणि गर्दीत अडकलेलो आहे. त्यामुळे मन अस्वस्थ, चिडचिड आणि थकलेलं वाटतं. म्हणून लेखक सांगतात की दररोज फक्त 10 ते 15 मिनिटे आपण झाडांसोबत किंवा एखाद्या बागेत किंवा आपल्या गच्चीत बसून निसर्गाकडे बघितलं तर आपलं मन नक्कीच हलकं होईल. लेखक यांचं निरीक्षण ते म्हणजे निसर्ग म्हणजेच ध्यान. लेखक असं म्हणतात की निसर्ग आपल्याला आत्ताच्या क्षणात जगायला शिकवतो. उदाहरणार्थ, एखादं फूल उगवताना बघा, एखादा पक्षी घरटं बांधताना बघा किंवा पावसामधला गारवा जाणवा. हे सगळं तुम्हाला तणावापासून दूर नेतं आणि तुमचं मन शांत करतं, अगदी ध्यानासारखं. तर यातून लेखक काय सांगण्याचा प्रयत्न करतात? तुम्हाला जर स्वतःशी कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही आधी निसर्गाशी कनेक्ट व्हा. निसर्ग हा फक्त पर्यावरण नाही, तर तो आपला मानसिक, शारीरिक आणि आत्मिक आरोग्य जपणारा शक्तिशाली साथीदार आहे. आता बघूया तिसरा गोल्डन रूल म्हणजे आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. Listen to your inner voice. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला सांगायचं असतं, हे कर, ते करू नकोस. पण एक आवाज असा असतो जो सर्वात महत्त्वाचा असतो, तो म्हणजे आपल्या अंतर्मनाचा आवाज, आणि आपण तोच आवाज कधी ऐकत नाही. म्हणून लेखक म्हणतात, लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचं अंतरात्मा काय म्हणत आहे हे जास्त महत्त्वाचं आहे.
समाज, कुटुंब, मित्र किंवा शिक्षक सगळ्यांचं मत असतं की तुम्ही काय करावं, कसं जगावं. पण हे मत नेहमी तुमच्या मनाशी जुळेलच असं नाही. अशा वेळी आपल्या आतून येणारा शांत आणि स्पष्ट आवाज हा तुमच्या खऱ्या आवडीनं, स्वप्नांनी बोलतो, त्याचं ऐकणं गरजेचं आहे. लेखक इथे स्वतःच्या अनुभवाबद्दल सांगतात. त्यांना लहानपणापासून लिहायला खूप आवडायचं, पण या समाजात लेखक म्हणजे भुकेले राहणे अशी मानसिकता होती. पण त्यांनी कोणाचं न ऐकता फक्त आपल्या आतल्या मनाचा आवाज ऐकला आणि ते लिहित राहिले. आज ते भारतातले सर्वात लोकप्रिय लेखकांपैकी एक आहेत, कारण त्यांनी आपल्या अंतर्मनाशी असलेलं नातं टिकवून ठेवलं आहे. एक उदाहरण बघूया. तुम्हाला चित्र काढायला आवडतं, पण घरचे म्हणतात की या क्षेत्रात काही भविष्य नाही, या क्षेत्रात पुरेसे पैसे मिळत नाही, हे तू फक्त छंदापुरतं मर्यादित ठेव. पण तुमचं मन रोज रंग, ब्रश आणि कॅनव्हास यांच्याच विचारात गुंतलेलं असतं. मग तुम्ही कोणाचं ऐकावं? म्हणून लेखक म्हणतात, जे तुमच्या मनाला आनंद देतं तेच खरं तुमचं मार्गदर्शन असतं. त्यामुळे कोण काय म्हणतं यापेक्षा तुमचं मन तुम्हाला काय सांगत आहे, तुम्हाला कुठे नेत आहे, तुम्ही तिकडे जा. लोकांनी तुमच्यासाठी आखलेली वाट ही त्यांची स्वप्न असू शकतात, तुमची नाही. म्हणून तुम्ही स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐका आणि तुमच्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल सुरू करा. आता पुस्तकातील चौथा गोल्डन रूल बघूया, ते म्हणजे प्रेम आणि सहानुभूती, लव्ह अँड काइंडनेस. आज आपण इतके व्यस्त झालो आहे की दुसऱ्याला विचारणंच विसरलो की तू ठीक आहेस ना. लेखक सांगतात, ज्या गोष्टी तुम्ही दुसऱ्याला देता त्या शेवटी तुमच्याकडेच परत येतात. प्रेम आणि सहानुभूतीचा अर्थ लेखक सांगतात की दुसऱ्याला समजून घेणं, त्याच्या भावना ओळखणं आणि मदतीचा हात पुढं करणं हाच खरा मानवतेचा मूलभूत स्वभाव आहे. सहानुभूती म्हणजे फक्त दया दाखवणं नाही, तर दुसऱ्याच्या जागी उभं राहून त्यांचं दुःख समजून घेणं. प्रेम म्हणजे केवळ नात्यांमध्ये मर्यादित नसलेली भावना, तर प्रत्येकाशी आपुलकीनं आणि सौम्यपणानं वागणं. लेखक सांगतात, आपण कोणावर प्रेम केलं किंवा कोणाला मदत केली किंवा एखाद्याला हसवलं तर हे सगळं आपल्या जीवनात गोड आठवणी बनून परत येतं. ते सांगतात की तुम्ही जर एखाद्याला छोटंसं स्माईल दिलं, एखाद्या गरीब माणसाला पाणी दिलं किंवा एखाद्या वृद्धाजवळ थांबून त्याची विचारपूस केली, तर त्या कृतीचा सकारात्मक परिणाम तुमच्या मनावर आणि तुमच्या जीवनावर सुद्धा होतो.
एक उदाहरण बघूया. समजा तुम्ही एखाद्या रस्त्यावरून चालत आहात आणि तुम्हाला एखादा गरजू दिसला. तुम्ही त्याला एखादी पाण्याची बॉटल दिली. कदाचित त्याचं thank you हा फक्त एक शब्द असेल, पण त्या शब्दात असतं कृतज्ञतेचं आणि प्रेमाचं मोठं वजन, जे तुमच्या दिवसाला उजळून टाकतं. कधी कधी दुसऱ्याचं आयुष्य बदलण्यासाठी खूप मोठं काही करायची गरज नसते. गरज असते ती फक्त थोड्या प्रेमाची आणि काळजीची. प्रेम, दया आणि सहानुभूती या गोष्टी देताना खर्च होत नाही, पण त्या मिळवणाऱ्याचं आणि देणाऱ्याचं या दोघांचंही आयुष्य खूप सुंदर बनवून टाकतात. आज जर तुम्ही कोणाचं मन मोडलं नसेल किंवा कोणाला हसवलं असेल किंवा कोणाला मदतीचा हात दिला असेल, तर आज तुम्ही खरा मानवीपणा जपला आहे. आता बघूया पुस्तकातील पाचवा गोल्डन रूल, म्हणजे पुस्तकं वाचा, रीड ऑफन. आज आपण फक्त स्क्रोल करतो पण वाचत नाही. म्हणून लेखक सांगतात, पुस्तकं ही तुमची सायलेंट बट स्ट्रॉंगेस्ट मित्र असतात. एक उदाहरण बघूया. समजा तुम्ही दररोज सकाळी 10 ते 15 मिनिटं एखादं प्रेरणादायक पुस्तक वाचता, जसं की the power of now किंवा ॲटॉमिक हॅबिट्स. त्या काही मिनिटातच तुमच्या मनात नवीन विचारांची बीजं रोवली जातात. हळूहळू तुमचं माइंडसेट बदलायला सुरुवात होते. तुमचा दिवस सकारात्मक बनतो. पुस्तक वाचणं म्हणजे मनाचा जिममध्ये गेल्यासारखं आहे. जसं शरीरासाठी व्यायाम तसं मनासाठी वाचन. लेखक म्हणतात, पुस्तक म्हणजे गुरु. मी जे शिकलो ते पुस्तकातून, आणि ज्या गोष्टी मला कोणी शिकवल्या नाहीत त्या लेखकांनी शिकवल्या. ते म्हणतात की एखादं चांगलं पुस्तक आपल्या आयुष्याला वेगळी दिशा देऊ शकतं. तर पुस्तकांमध्ये काय वाचायचं? तर आत्मविश्वासावरची पुस्तके, सेल्फ हेल्प, कथा, कादंबऱ्या, ज्यामुळे तुमची कल्पनाशक्ती वाढेल, किंवा एखाद्या व्यक्तींचे चरित्र जे तुम्हाला प्रेरणा देईल. वाचन हे तुमचं विचारविश्व समृद्ध करतं. दिवसातून फक्त 10 ते 15 मिनिटं वाचण्यासाठी ठेवा. हळूहळू पुस्तकं तुमची सवय नाही तर जीवनशैली बनतील. तर आजपासून एक छोटा वाचनाचा प्रवास सुरू करा. कारण लेखक म्हणतात, books are where the real magic is. आणि एक दिवस तुम्ही स्वतःचं आयुष्य त्या पुस्तकांमुळे बदलताना बघाल. आता बघूया पुस्तकातील सहावा गोल्डन रूल, म्हणजे आत्मस्वीकृती, ॲक्सेप्ट your self.
आपण कायम चुका शोधण्यात वेळ घालवतो, कधी स्वतःच्या तर कधी इतरांच्या. म्हणून लेखक सांगतात, स्वतःला स्वीकारा तसंच अपूर्ण पण खऱ्या रूपात. स्वतःला स्वीकारणं म्हणजे काय? परिपूर्ण होण्याच्या नादात आपण जगण्याचं खरं सौंदर्य हरवतो. स्वतःची चूक असो, अपयश असो किंवा कमीपणा असो, त्याला कधीच नाकारू नका, त्याचा स्वीकार करा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्वीकारता तेव्हाच तुमची खरी प्रगती सुरू होते. आजची वस्तुस्थिती बघूया. सोशल मीडियावर सुंदर चेहऱ्यांची, यशस्वी लोकांची पोस्ट बघून आपण स्वतःशीच असमाधानी होतो. आपलं करिअर, आपलं शरीर, आपले विचार सगळ्यांची तुलना आपण सतत इतरांशी करत राहतो आणि मग हळूहळू स्वतःबद्दल राग, न्यूनगंड आणि निराशा निर्माण होते. म्हणून लेखक म्हणतात, तुलना करू नका, स्वतःच्या प्रवासावर फोकस करा. स्वतःला स्वीकारणे म्हणजे आत्मशांतीकडे आपलं पहिलं पाऊल आहे. अपूर्ण असणं हीच तर खरी मानवी सौंदर्यता आहे. म्हणून रोज स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. स्वतःच्या प्रगतीचा विचार करा आणि स्वतःच्या चुकांमधून शिकून पुढे जा. म्हणून आजपासून स्वतःला एक हसरा ॲक्सेप्टन्स द्या की मी जसा आहे तसा छान आहे, सुंदर आहे. आणि जर हे तुम्ही मनापासून मान्य केलं तर यामुळे तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. आता बघूया पुस्तकातील सातवा गोल्डन रूल, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा. Find the joy in a little things. आपल्याला वाटतं की आयुष्यात मोठं काही घडेल तरच मी आनंदी होईल, पण लेखक सांगतात खरा आनंद हा रोजच्या छोट्या शांत क्षणांमध्ये लपलेला आहे. लिटिल थिंग्स म्हणजे काय? एखादी जुनी वही ज्यात आपल्या असलेल्या शाळेच्या आठवणी, एखादी पहाट जी शांततेने भरलेली आहे, एखादं लहानसं thank you कुणाकडून किंवा कुणाला तरी, एखादी कोवळी सांजवाट जेव्हा सूर्यास्त आपला रंग उधळत असतो. लेखक सांगतात, छोट्या छोट्या क्षणांमध्ये आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. एक उदाहरण बघूया, संध्याकाळचा सूर्यास्त. रोज संध्याकाळी ऑफिसमधून घरी परतल्यावर थोडा वेळ आकाशाकडे बघा. सूर्य हळूहळू मावळतो आणि त्याच्या मागे रंगांची उधळण होते. हे दृश्य केवळ डोळ्यांनी नाही तर मनाने अनुभवा. त्या क्षणी आपलं मन शांत होतं, विचार थांबतात आणि एक समाधानाची भावना निर्माण होते.
तर आपल्या रोजच्या जीवनात हे कसं अंमलात आणायचं? सकाळचा चहा घेताना मोबाईल न पाहता फक्त चहाची चव अनुभवावी. एखाद्या मैत्रिणीच्या हास्यावर मनापासून हसावं. आईने बनवलेला एखादा साधा जेवणाचा पदार्थ मन लावून खा आणि तिला thank you म्हणा. जेव्हा पावसाचा पहिला थेंब जमिनीवर पडतो तेव्हा त्याचा सुगंध अनुभवा. मोठं यश नाही तर छोट्या क्षणांचा संग्रह आयुष्य घडवत असतो. आयुष्य भरभर निघून जातं, पण हे छोटे क्षण थांबून अनुभवले तर तुम्ही खरे आयुष्य जगले. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश. आयुष्य फार मोठी असण्याची गरज नाही, तर ते सुंदर असायला हवं. लेखक शिकवतात, आयुष्य जगण्याची कला ही साधेपणात, निसर्गात, प्रेमात आणि आपल्या अंतरात्म्याच्या आवाजात दडलेली आहे. मोठं काही घडण्याची वाट न पाहता दररोजचे छोटे क्षण जपा, अनुभवा, कारण हेच क्षण पुढे तुमच्या आयुष्याची कहाणी बनणार आहे. जगा, प्रेम करा आणि शांततेने स्वतःला स्वीकारा, कारण how to live your life याचं उत्तर कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीकडे नाही, तर ते तुमच्याच मनात आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी पुस्तकासोबत. तोपर्यंत धन्यवाद.